आपण पाहतात the panther times. मुंबईमध्ये मुंबई पोलिसांनी नवीन परिपत्रक जारी केलेले, ज्यामध्ये 18 जानेवारी पर्यंत जमावबंदी हा ठेवण्यात आले. 144 कलम लागू करण्यात आले असल्यामुळे आता मुंबईमधील न्यायालय, सरकारी संस्थाने जे काय असतील त्यांच्या आसपासमध्ये कुठल्याही प्रकारचे मोर्चा आणि आंदोलन आणण्यास पूर्णपणे बंदी ठेवण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे आता आपण पाहू शकतो की कशा प्रकारे काय परिपत्रक काढलेलं आहे. आता हा प्रश्न उद्भवतो की आता 24 तारखेला जो मराठा समाजाचा जो मोठा मोर्चा येणार होता त्याला आता गालबोट लागणार आहे असंच काही दिसत आहे. राज्य सरकारने घेतलेला हा निर्णय म्हणा किंवा पोलिसांनी घेतलेला निर्णय हा कशासाठी आणि का आहे, कदाचित हा जनतेच्या फायद्यासाठी देखील होऊ शकतो. महत्वाची बाब म्हणजे 31 डिसेंबरला मुंबईमध्ये संपूर्ण भारतातून येणारे जे लोक आहेत ते नवीन वर्षाची तयारी करतात. आता त्यामध्ये त्यांना कुठल्या प्रकारचे फटाके वाजवणे येणार नाहीत किंवा 5 पेक्षा जास्त कुठल्याही प्रकारे एका जागी फिरता देखील येणार नाही. त्यामुळे आता नवीन वर्षाचं स्वागत कसं करायचं असं देखील मुंबईच्या मधील ज्या नागरिकांना प्रश्न निर्माण झालेला आहे. परंतु मुंबई पोलिसांनी काढलेले हे परिपत्रक हे जनतेच्या फायद्यासाठीच आहे, कारण कदाचित कोरोनाचा देखील वावर होत आहे. याची गंभीर दखल मुंबईच्या जनतेने घेणे अत्यंत गरजेचं आहे.